नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत माझा आवडता छंद या विषयावर अतिशय सोपा आणि सुंदर निबंध. माझा आवडता छंद. माझा आवडता छंद वाचन आहे. मला गोष्टी, आत्मकथा, कविता, प्रवास वर्णनपर, कादंबऱ्या इत्यादी वाचायला खूप आवडतात. मी नामवंत लेखकांची अनेक पुस्तके वाचली आहेत. जसे श्यामची आई, अग्निपंख, छावा, श्रीमान योगी, मृत्युंजय, ययाती इत्यादी.
मी मोकळ्या वेळेत पुस्तक वाचन करते. वाचन हा माझा लहानपणापासूनचा छंद आहे. माझ्या वडिलांनी मला वाचनासाठी अनेक पुस्तके आणली आहेत. वाचनामुळे मला अनेक फायदे झाले आहेत. पुस्तक वाचन केल्याने माझे ज्ञान वाढत आहे. मला नवनवीन गोष्टी शिकायला मिळत आहेत.
वेळेची किंमत, अंतरिक्ष माहिती, समुद्र तसेच पृथ्वीवरील प्राणी पक्षी यांची माहिती, तंत्रज्ञानातील नवनवीन शोध इत्यादी माहिती पुस्तकातून मी मिळवली आहे. पुस्तक माझे चांगले मित्र आहे. वाचनाने माझी स्मरणशक्ती वाढली आहे. मला कधीच एकटे वाटत नाही. वाचन सवय मला सोन्यापेक्षा मौल्यवान वाटते. मी असाच माझा आवडता छंद वाचन जोपासत जाईन. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन मराठी निबंधासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.